आणि त्यांनी हा आंदोलन केलेला मोठा कार्यक्रम आहे त्याच्यामुळं काय झालंय का ज्या दादाबद्दलची सहानुभूती होती ती सुद्धा या आजच्या कार्यक्रमामुळे थोडी मागं पडलेली दिसतं आणि बी जे पीनं मोठा डाव याच्यात खेळलेला आहे नाही आहे हा भाग वेगळा आहे पण मला असं वाटतं का राष्ट्रवादीतले तीन मोठे नेते हे जरी राष्ट्रवादीत असले तरी ते, ते, ते बी जे पीच्या इशारावर आहे पण त्यांच्या फाईल तिकडे अटकलेल्या आहेत आणि त्यांची काही सामान्य माणसाला विचारलं तर ते काहीनं शपथविधी व्हायला नको होती काही जरी झालं तरी ह्या सगळ्या सातवां दुःखाची सावट सगळ्या इकडे आहे आणि मग अशा वेळेस आपण पाहतो का असा काही वेळ काळ असती का ते खूपच आवश्यक होतं तेव्हा तो निर्णय घेतला असता तर लोकांना सहन केला असता पण राष्ट्रवादीतल्याच तीन मोठ्या नेत्यांनी ने हा सगळा कारण त्यांच्या ईडीच्या फाईल तयार आहे आणि त्यांनी हा आंदोलन केलेला मोठा कार्यक्रम आहे त्याच्यामुळं काय झालंय का ज्या दादाबद्दलची सहानुभूती होती ती सुद्धा या आजच्या कार्यक्रमामुळे थोडी मागं पडलेली दिसतं आणि बी जे पीनं मोठा डाव याच्यात खेळलेला आहे तुमच्या शुभेच्छा सुने पवार आता अंत्यविधीचे चार दिवस संपत नाही आणि अशा वेळेस गुच्छ घेऊन जायचं का सातवन भेटी म्हणून जायचं हा सामान्य माणसाला पडलेला प्रश्न आहे आमच्या शुभेच्छाच आहे अखेरी महिला हे होत त्यांनी चांगला कारभार चाला ज्या दुःखाच्या काळात त्यांनी शपथ घेतली हे एका दृष्टिकोनातून त्यांचं धाडसी धाडस आपल्याला समजून घ्यावं लागतं आणि त्या धाडसानं सामान्य माणसाच्या पाठीशी उभं राहावं एवढ्याच अपेक्षा